अजून एक या निमित्ताने चर्चा आहे की आता दिल्लीत तुम्ही जाणार आहात, तर काय जबाबदारी आपल्याकडे टाकलेली आहे का?
नाही, यामध्ये अजून काही गोष्टी समोर येणं बाकी आहे, कारण एनडीएच्या जरी जागा जास्त दिसत असल्या तरी भारतीय जनता पक्षाला 240 जागा आहेत आणि त्यामुळे बहुमतापासून भारतीय जनता पक्ष स्वबळावर बहुमतावर जवळ 32 जागा दूर आहे. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षांमध्ये आपल्या मित्रपक्षांना वागवलंय, त्यामुळे आता त्यांचे मित्रपक्ष हे किती मनापासून हे भारतीय जनता पक्षाबरोबर राहतील हे पाहणं औत्सुक्याचं आहे.
आणि आता हे जे काही मित्रपक्ष आहेत त्यांना मॅनेज करायची किंवा त्यांची चर्चा करायची जबाबदारी पवार साहेबांकडे दिली आहे, काय वाटतं?
पवार साहेबांचा प्रगाढ अनुभव आणि त्यांचे सर्वच पक्षीय सर्वोच्च नेत्यांबरोबर असलेले जर संबंध, जे मी गेले 5 वर्ष अत्यंत जवळून पाहतोय, की आदरणीय पवार साहेबांविषयी संपूर्ण देशातल्या प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रत्येक नेतृत्वाला हा प्रचंड आदर आहे आणि त्यामुळे त्यांच्यापेक्षा योग्य व्यक्ती या सगळा संवाद साधण्यासाठी दुसरं कोणी असू शकत
पंतप्रधानांसाठी कोणता चेहरा असू शकतो असं तुम्हाला वाटतं?
नाही. जस्ट वेट अँड वॉच, कारण आता it's too early to comment, कारण इंडिया आघाडीला ही संधी कितपत मिळते हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण ज्या काही गोष्टी समोर येतील त्या महाराष्ट्राला सुखद असाव्यात अशी अपेक्षा आहे.